खरं सांगायचं तर अनोळखी व्यक्तीशी बोलायला मला आजही खूप अवघड जातं.
अच्छा.
म्हणजे एखाद्या पार्टीत किंवा कार्यक्रमात गेल्यावर कोपऱ्यात उभा राहून फोन बघणाऱ्या लोकांपैकी मी एक असतो.
हो हो, हे खूप लोकांसोबत होतं.
मनात येतं की बोलावं, पण काय बोलावं, कसं सुरू करावं?
समोरच्याला काय वाटेल?
अगदी. या विचारातच गाडी पुढे जात नाही. मला खात्री आहे की अनेक जण या परिस्थितीतून जात असतील.
आणि गंमत म्हणजे आपल्या आयुष्यातला प्रत्येक महत्वाचा माणूस तो कधीकाळी अनोळखीच होता.
खरं?
प्रत्येक नात्याची सुरुवात त्या पहिल्या अशाच एका ऑकवर्ड संभाषणातून होते. आपण तो पहिला अडथळा पारच करत नाही.
आणि त्यामुळे अनेक संधी निघून जातात.
हो, अनेक रंजक कथा, अनेक माणसं न भेटताच राहून जातात.
अगदी बरोबर. म्हणूनच आजची आपली चर्चा याच विषयावर आहे.
हो.
आमच्या एका श्रोत्याने मालविका वर्धन यांचा एक टेडेक्स टॉक आमच्यासोबत शेअर केला आहे.
अच्छा.
आणि त्यात त्यांनी अनोळखी व्यक्तींशी संभाषण सुरू करण्याचे आणि ते पुढे नेण्याचे सात मार्ग सांगितले आहेत.
मालविका वर्धन म्हणजे त्या रेडिओ जॉकी आहेत नाही का?
हो, त्यामुळे त्यांचं तर कामच आहे न पाहिलेल्या लोकांशी जोडलं जाणं.
बरोबर. आणि आपण फक्त त्या सात मार्गांची यादी नाही सांगणार आहोत.
नाही.
आपण त्यामागे दडलेलं मानसशास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे मार्ग का आणि कसे काम करतात.
आणि आपण ते आपल्या रोजच्या आयुष्यात सहजपणे कसे वापरू शकतो?
हो, यावर आपण सविस्तर बोलूया, कारण मालविका म्हणतात त्याप्रमाणे प्रत्येक संभाषण म्हणजे एक नवीन दार उघडण्यासारखं आहे.
चला तर मग, हे पहिलं दार उघडण्याचा सर्वात मोठा अडथळा कोणता, तिथूनच सुरुवात करूया.
तो म्हणजे पहिला शब्द.
हो, मनात सगळी तयारी असते, पण शब्द ओठांवरच येत नाहीत. असं का होतं?
याला ॲक्टिव्हेशन एनर्जीचा अडथळा म्हणता येईल. म्हणजे कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्यासाठी सर्वात जास्त ऊर्जा लागते.
अच्छा.
एकदा गाडी सुरू झाली की मग ती चालवणं सोपं होतं. संभाषणाचंही तसंच आहे.
मग काय सल्ला आहे त्यांचा?
मालविका यांचा सल्ला अगदी साधा आहे. जास्त विचार करू नका, बोला.
इतकं सोपं?
हो. हाय, हे, हॅलो यांसारखे अगदी सोपे शब्द वापरा, कारण पहिला शब्द हा पुराच्या दरवाजासारखा असतो.
तो उघडला की
की विचारांचा आणि शब्दांचा प्रवाह आपोआप सुरू होतो.
त्यांनी दिलेलं क्रिकेटच्या गोलंदाजाचं उदाहरण मला खूप आवडलं.
हो, की जसा तो पूर्ण ऊर्जा एकत्र करून चेंडू टाकतो.
तसंच आपण एक मोठं स्मितहास्य करून हाय म्हणावं, पण हे थोडं फिल्मी नाही का वाटत?
हा हा, तुमचा मुद्दा बरोबर आहे.
म्हणजे मी कोणाकडे बघून असं उगाचच हसलो तर समोरचा घाबरेल नाही का?
ना. कदाचित भर वेगाने येणाऱ्या गोलंदाजासारखं नाही, पण त्यामागची भावना महत्वाची आहे.
कोणती?
सकारात्मकता. तुम्हाला उत्साहाने ओरडण्याची गरज नाही. एक साधं प्रामाणिक स्मितहास्य आणि सहजपणे म्हटलेल्या हाय सुद्धा पुरतं.
हम्म.
मुद्दा हा आहे की सुरुवात करण्याची जबाबदारी आपण घ्यायची. समोरच्या व्यक्तीच्या प्रतिक्रियेची वाट बघत बसण्यापेक्षा आपणच पहिले पाऊल उचलायचं.
ठीक आहे, समजा मी धाडस करून हाय म्हटलंच, पण त्यानंतर?
नव्वद टक्के वेळा काय होतं?
काय?
हाय, कसं काय? ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मी पण ठीक. काय नवीन? काही नाही.
झालं.
गाडी सुरू व्हायच्या आधीच बंद पडली. यालाच स्मॉल टॉक किंवा वरवरच्या गप्पा म्हणतात, नाही का?
अगदी. आणि हा दुसरा आणि खूप महत्वाचा मुद्दा आहे, वरवरच्या गप्पा टाळा.
का?
कारण अशा संभाषणात कोणतीही खरी माहिती किंवा भावनांची देवाणघेवाण होत नाही. हे एका ठरलेल्या स्क्रिप्टसारखं आहे.
जे आपण सगळे पाठ करून बोलतो.
बरोबर.
यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे काहीतरी अनपेक्षित, काहीतरी वैयक्तिक विचारा.
असे प्रश्न ज्यांची उत्तरं हो किंवा नाहीमध्ये देता येत नाहीत.
हो.
जसं की तुमच्या नावामागे काही खास गोष्ट आहे का? किंवा तुम्ही या शहरात पहिल्यांदा कधी आलात आणि तो दिवस कसा होता?
बरोबर. हे प्रश्न समोरच्या व्यक्तीला विचार करायला भाग पाडतात आणि मग एक खरी गोष्ट बाहेर येते.
हो.
आणि याच संदर्भात मालविका यांचा तो टॅक्सी ड्रायव्हरचा किस्सा खूपच मनोरंजक आहे.
हो, ते नेहमी विचारतात म्हणे.
त्या टॅक्सीत बसल्यावर नेहमी ड्रायव्हरला विचारतात, तुम्ही कुठून आहात आणि तुमचं कुटुंब कुठे राहतं?
आणि एकदा एका साठ वर्षीय पाकिस्तानी ड्रायव्हरने या प्रश्नावर आपलं मन इतकं मोकळं केलं की त्याने पेशावरमधलं आयुष्य, तिथलं संगीत, राजकारण, कुटुंब सगळं काही सांगितलं.
काय झालं? बापरे!
आणि तो वीस मिनिटांचा प्रवास संपता संपता तो इतका प्रभावित झाला की त्याने आपल्या सव्वीस वर्षांच्या मुलासाठी मालविकांना थेट लग्नाची मागणीच घातली.
काय?
पासपोर्ट साईज फोटो काढून दाखवत होता म्हणे.
<laughs> काय सांगताय?
हो.
म्हणजे हॅलोपासून सुरू झालेला संवाद थेट लग्नाच्या प्रस्तावापर्यंत पोहोचू शकतो.
हो ना.
पण यातून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे लोकांना त्यांच्याबद्दल बोलायला आवडतं. आपण फक्त योग्य प्रश्न विचारण्याची गरज असते.
पण इथे मला एक प्रश्न विचारावासा वाटतो.
हं.
प्रत्येक वेळी इतके वैयक्तिक प्रश्न विचारणं ते योग्य आणि सुरक्षित असतं का?
हं. बरोबर.
विशेषतः आपल्या संस्कृतीत, जिथे आपण अनोळखी लोकांशी जास्त बोलत नाही, समोरच्या व्यक्तीला ते खटकू शकतं.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि याचं उत्तर संदर्भ आणि सामाजिक संकेत म्हणजे सोशल क्यूज वाचण्यावर अवलंबून आहे.
म्हणजे?
म्हणजे बघा, टॅक्सी ड्रायव्हर एका मर्यादित जागेत मर्यादित वेळेसाठी तुमच्यासोबत आहे. तिथे कदाचित हे सोपं असेल.
हम्म.
पण एखाद्या ऑफिस पार्टीत तुम्हाला समोरच्या व्यक्तीची देहबोली म्हणजे बॉडी लँग्वेज वाचावी लागेल.
अच्छा.
जर ती व्यक्ती तुमच्या प्रश्नांना त्रोटक उत्तरं देत असेल किंवा तुमच्याकडे बघणं टाळत असेल,
तर समजून जायचं की त्यांना बोलायची इच्छा नाही.
अगदी, तेव्हा तिथेच थांबलेलं बरं. हे कौशल्य सरावानेच येतं.
म्हणजे वैयक्तिक प्रश्न विचारा, पण समोरच्याच्या कम्फर्ट झोनचा आदर करून.
ठीक आहे.
पण समजा संभाषण सुरू झालंय आणि समोरच्या व्यक्तीने नकारात्मक उत्तर दिलं. उदाहरणार्थ, मी म्हणालो मी दिल्लीचा आहे.
आणि समोरून उत्तर आलं?
अरे देवा, मला दिल्ली अजिबात आवडत नाही.
मग काय, तिथेच सगळं संपलं.
इथेच तिसरा मुद्दा येतो, समान धागे शोधा.
समान धागे.
हो, किंवा मी टू मोमेंट्स. मानसशास्त्र सांगतं की आपल्याला ती माणसं जास्त आवडतात जी आपल्यासारखेच असतात.
अच्छा.
याला सिमिलॅरिटी अट्रॅक्शन इफेक्ट म्हणतात. जेव्हा आपल्याला कळतं की समोरच्या व्यक्तीचे आवडनिवड, विचार किंवा अनुभव आपल्यासारखेच आहेत,
तेव्हा एक आपलेपणाची भावना निर्माण होते.
बरोबर. त्यामुळे संभाषणाच्या सुरुवातीला मतभेद शोधण्याऐवजी साम्य शोधण्याचा प्रयत्न करा.
आणि हे समान धागे काहीही असू शकतात, नाही का?
हो, अगदी साधे गोष्टी.
जसे की, अरे, तुम्हालाही इथली कॉफी आवडते, मलाही, किंवा तुम्ही पण पावसात भिजायला कंटाळा करत नाही, मी पण.
<laughs> हो, जेव्हा असे एखादा मलाही क्षण सापडतो तेव्हा नातं पटकन तयार होतं.
खरंय.
कारण तेव्हा तुम्ही दोघं एकमेकांच्या विरोधात न राहता एकाच बाजूला येता आणि मग तिथून संवाद पुढे नेणं खूप सोपं होतं.
पुढचा मुद्दा तर मला खूपच भावला. एक वेगळी आणि खास प्रशंसा करा.
हम्म आपण नेहमीच म्हणतो नाईस शर्ट किंवा you look awesome, पण हे शब्द इतके वापरले गेले आहेत की त्याचा प्रभावच निघून गेलाय.
हो, आणि याचं कारण मालविका कॉम्प्लिमेंट इम्युनिटी मीटर या सिद्धांताने स्पष्ट करतात.
तो सुपरमॉडेलचा किस्सा.
हो, जसं त्यांनी एका सुपरमॉडेलला तू खूप सुंदर आहेस म्हटल्यावर तिच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते.
का?
कारण तिने ते लाखो वेळा ऐकलं होतं. ती त्या प्रशंसेसाठी इम्युन झाली होती.
अच्छा.
म्हणून प्रशंसा अशी करा जी समोरच्या व्यक्तीने याआधी कधी ऐकली नसेल.
पण अशी खास प्रशंसा करणं अनेकांना अवघड वाटू शकतं. ती खोटी किंवा विचित्र वाटण्याचा धोका नाही का?
आहे. म्हणजे अं, मला खूप आवडतं की जेव्हा तू हसतेस तेव्हा तुझे नाक, डोळे, कान आणि कपाळसुद्धा हसतं. हे उदाहरण ऐकायला खूप छान वाटतं.
पण प्रत्यक्षात म्हणायला?
हो, प्रत्यक्षात असं काहीतरी म्हणायला खूप हिंमत लागेल. ते कसं टाळायचं?
तुम्ही बरोबर मुद्दा मांडला. याचं उत्तर निरीक्षण आणि प्रामाणिकपणा यात आहे.
म्हणजे?
खोटी प्रशंसा करू नका. त्याऐवजी समोरच्या व्यक्तीच्या कृतीची किंवा निवडीची प्रशंसा करा.
अच्छा, कृतीची किंवा निवडीची.
हो, उदाहरणार्थ, तुम्ही ज्या प्रकारे तुमचं म्हणणं मांडलं ते खूप प्रभावी होतं किंवा तुमच्या शूजची निवड खूपच वेगळी आणि छान आहे, तुमची फॅशन सेन्स चांगली दिसतीये.
बरोबर. इथे आपण त्यांच्या रूपाबद्दल नाही बोलत आहोत.
नाही, तर त्यांच्या निवडीबद्दल किंवा कौशल्याबद्दल बोलत आहात. अशी प्रशंसा अधिक प्रामाणिक वाटते आणि समोरच्याच्या मनात घर करून राहते.
वाह, हा दृष्टिकोन खूपच उपयुक्त आहे. निवडीची प्रशंसा करा, दिसण्याची नाही.
अगदी.
आता पुढच्या मुद्द्याकडे वळूया. मत विचारा. हे तर अगदी सोपं वाटतं.
वाटतं सोपं, पण यातही एक गोम आहे.
मानसशास्त्रानुसार जेव्हा आपण एखाद्याचं मत विचारतो, तेव्हा आपण नकळतपणे त्यांना सांगत असतो की
की तुमचं म्हणणं माझ्यासाठी महत्वाचं आहे.
बरोबर. यामुळे त्यांच्या आत्मसन्मानाला म्हणजे सेल्फ एस्टीमला चालना मिळते. संभाषण एकतर्फी न राहता दुतर्फी होतं.
पण अनेक जण इथे एक चूक करतात.
हो, ती म्हणजे खूप अवघड किंवा गंभीर प्रश्न विचारण्याची.
जसं मालविका उदाहरण देतात की तेलाच्या किमतींचा दुबईच्या रिअल एस्टेट मार्केटवर कसा परिणाम झालाय याबद्दल तुम्हाला काय वाटते?
<laughs> असा प्रश्न ऐकून मला तर परीक्षेला बसल्यासारखं वाटेल आणि मी नापास होईन अशी भीती वाटेल.
अगदी. त्यामुळे विषय सोपे ठेवा.
जसे की?
तुम्हाला कॉफी कशी आवडते, स्ट्रॉंग की लाईट?
किंवा तुम्ही शेवटचा कोणता चित्रपट पाहिला आणि तो तुम्हाला का आवडला?
किंवा का नाही आवडला?
हो, असे प्रश्न विचारा. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा समोरची व्यक्ती उत्तर देत असेल तेव्हा फक्त पुढचा प्रश्न विचारण्यासाठी ऐकू नका.
सहाव्या मुद्द्याशी जोडलेला आहे, संभाषणात पूर्णपणे उपस्थित राहा.
हो, आजच्या जगात हे सर्वात मोठं आव्हान आहे.
आपण कोणाशी तरी बोलत असतो आणि आपलं अर्ध लक्ष मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये असतं.
आणि आपण वरून म्हणतो,
बोल बोल, माझं लक्ष आहे, मी मल्टीटास्क करू शकतो.
जे धादंत खोटं असतं. कोणीही खरं मल्टीटास्किंग करू शकत नाही. आपण फक्त एका कामावरून दुसऱ्या कामावर वेगाने लक्ष बदलत असतो.
आणि असं करताना आपण समोरच्याला काय सांगत असतो?
आपण त्यांना एक अदृश्य संदेश देत असतो की माझ्या फोनमधली गोष्ट तुझ्यापेक्षा जास्त महत्वाची आहे.
आणि हा अपमान कोणीही सहन करू शकत नाही.
बरोबर. त्यामुळे जेव्हा तुम्ही कोणाशी बोलत असाल तेव्हा फोन बाजूला ठेवा आणि त्या व्यक्तीला तुमचा शंभर टक्के वेळ आणि लक्ष द्या.
आणि या डोळ्यात डोळे घालून बोलणं म्हणजे आय कॉन्टॅक्ट किती महत्वाचा आहे.
खूप. मालविका म्हणतात की खरी जादू तिथेच घडते जेव्हा तुम्ही एखाद्याच्या डोळ्यात बघून बोलता, तेव्हा एक वेगळाच बंध तयार होतो.
पण सारखं बघत राहिलं तर?
नाही, याचा अर्थ एकटक बघत राहणं नव्हे. तसं केलं तर समोरचा घाबरू शकतो.
मग कसा?
सहज आणि नैसर्गिकरित्या संपर्क साधा. बोलताना त्यांच्याकडे बघा, ऐकताना त्यांच्या डोळ्यात बघा. यातून तुम्ही त्यांना दाखवून देता की तुम्ही त्या क्षणी त्या संभाषणात पूर्णपणे सामील आहात.
आणि शेवटचा सातवा मुद्दा मला खूपच व्यावहारिक वाटला.
कोणता?
नाव, जागा, प्राणी, वस्तू, तपशील लक्षात ठेवा. आपण लहानपणी खेळायचो तो खेळ.
बरोबर. यातला सर्वात महत्त्वाचा तपशील म्हणजे नाव.
नाव.
हो, मानसशास्त्रज्ञांच्या मते कोणत्याही व्यक्तीसाठी जगातला सर्वात गोड शब्द म्हणजे त्याचं स्वतःचं नाव.
खरंय.
जेव्हा तुम्ही कोणाचं नाव लक्षात ठेवता आणि संभाषणात त्याचा वापर करता, तेव्हा त्या व्यक्तीला खूप विशेष आणि महत्वाचं वाटतं.
अरे वा, ह्यांना माझं नाव आठवतंय, ही भावना खूप सकारात्मक असते.
कोणतं ठिकाण आवडतं?
पुढच्या वेळी तुम्ही त्यांना भेटल्यावर जर विचारलं, तुमच्या मुलाची परीक्षा कशी झाली किंवा तुमचा लॅब्राडॉर टायगर कसा आहे तर
तर विचार करा, त्यांना किती छान वाटेल.
नक्कीच.
कारण यातून तुम्ही हे दाखवून देता की तुम्ही केवळ वेळ घालवण्यासाठी बोलत नव्हता.
तर तुम्हाला त्यांच्या आयुष्यात खरोखर रस होता.
हो, तुम्ही त्यांच्या गोष्टीत गुंतवणूक केली होती आणि मग संभाषण पुढे चालू ठेवण्याची जबाबदारी त्यांनाही जाणवते.
बरोबर.
अर्थात इथे एक मजेदार इशारा पण दिला आहे.
कोणता?
पत्नी आणि गर्लफ्रेंडची नावं लक्षात ठेवा, पण ती कधीच एकत्र करू नका, नाहीतर अनर्थ अटळ आहे.
हा हा तो धोका तर आहेच.
आहेच.
तर थोडक्यात सांगायचं तर हे सातही मुद्दे एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत.
हो.
पहिला शब्द बोलल्याचं धाडस करा, मग वरवरच्या गप्पा टाळून थेट मुद्द्यावर या, समान धागा शोधा.
खास प्रशंसा करा, त्यांचं मत विचारा.
बोलताना पूर्ण लक्ष द्या आणि त्यांचे तपशील लक्षात ठेवा. हे सगळं केलं की कोणतंही संभाषण यशस्वी होऊ शकतं.
आणि या सगळ्याच्या मुळाशी एकच विचार आहे, जो मालविका त्यांच्या भाषणाच्या शेवटी खूप सुंदरपणे मांडतात.
काय म्हणतात त्या?
त्या म्हणतात, प्रत्येक व्यक्ती एका चांगल्या पुस्तकासारखी असते.
वा.
पण आजच्या जगात आपण माणसांना एकशे चाळीस कॅरेक्टर्सच्या ट्वीटमध्ये किंवा एका आकर्षक मथळ्यात बसवण्याचा प्रयत्न करतो.
आपण माणसांच्या थोडक्यात आवृत्त्या तयार करतो.
हो, पण कोणतीही व्यक्ती तितकी लहान नसते. प्रत्येकाची एक संपूर्ण गुंतागुंतीची आणि रंजक कथा असते.
वा, काय विचार आहे. आणि मग त्या एक प्रश्न विचारतात जो मला वाटतं आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा.
कोणता प्रश्न?
त्या म्हणतात, या जगाच्या मोठ्या ग्रंथालयात तुम्ही फक्त फिरून पुस्तकांची कवर आणि नावं वाचणार आहात का?
एखादे पुस्तक उचलून त्याचे पान उघडून एक गोष्ट वाचायला सुरुवात करणार आहात.
हा निर्णय पूर्णपणे आपला आहे.